साधारण एक पाव किलो वगैरे आहे, त्याच्याहून थोडं जास्त होईल.
कसे आठ तुम्ही सेवन.
आहात तुम्ही सर्व?
लय भारी आहे ना.
अरे चालू उघडली राखी.
गेला का चढवायला?
कुठे?
चला.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आत्ता लगभग नऊ वाजलेत. चहा नाश्ता झालेला आहे आणि गावाला सर्वजण आहोत, सर्वजण एन्जॉय घेतो आहे. बहिणी आहेत, मयुरी, अवनी, आई, सर्व म्हणजे भावंड एकत्र आहोत. ॲक्च्युली ताईंचं नाही असं होतं, बहिणींचं असं होतं की घर तोडायच्या अगोदर थोडे दोन तीन दिवस आपण राहूया एकत्र, कारण जुन्या आठवणी असतात सगळ्या घराबाबत. तर त्या कारणास्तव आलेल्या. तर आज सकाळची वेळ आहे मंडळी, तर आता आम्ही जरा शेतामध्ये चाललो आहे. शेतामध्ये जाऊन आलं आईने जे लावलेलं ते आलं खणायचं आपल्याला. आणि ताई बोलली जरा शेत पण बघून येऊ, कलमं वगैरे जरा मस्त. इकडे वरती केकट्या ओरडत आहेत आणि आपला घराच्या पाठचा परिसर, काजू, आणि इकडे हा शेवग्याचं झाड आणि हा पूर्ण पाठचा परिसर. हे बघ, त्या तुरी पण आता हळूहळू लागतील. या ज्या दिसतात ना बांधांवरून सगळ्या, ती तुरीची झाडं आहेत. आणि आमच्याकडे माकडं कमी आहेत त्या मानाने. वरती आम्ही डोंगरात असलो ना तरीसुद्धा जंगलामध्ये बरंच अजूनपर्यंत खाण्यासारखं आहे प्राण्यांना, त्यामुळे शक्यतो माकड वगैरे आमच्याकडे घराकडे खूप कमी येतात. आले तर महिन्यातून एखाद्या वेळेस येतात. त्यामुळे पावटा आहे या तुरी आहेत, बाकी जे काय आपण भाज्या वगैरे करतो ते आमच्याकडे व्यवस्थित राहतात, त्यामुळे माकडांचा प्रादुर्भाव नाही आहे. इकडे हा सोन्या काकीचा पावटा चांगला झाला. यावर्षी कसा पावटा म्हणजे याला जी थंडी आहे ना, खार चांगली पडते सकाळी, त्यामुळं मग थोडं काय टेन्शन नाही.
पण पावट्याला काय पाणी बिणी टाकावं लागत नाही ना.
तर हे हो, तो ह्याच्यावरतीच होतो, दुपीक असतं हे. भात शेतीनंतर मग हा पावटा केला जातो. तर इकडे कलम आहे, छान झालं आता.
तो झिरी मस्त उठले काल मला.
आणि इकडे हे आहे हळद आणि आलं. आलं तेवढंच खणायचं आपल्याला, हळद नंतर खणायचे.
हो हो,
तर आलं कोणी बघितलं नसेल तर हे बघा, हे वरती त्याचं झाड असं असतं.
हे आल्याचं झाड आहे, हे बघा.
आणि खाली त्याला आलं लागलं, थोडंसंच केलेलं, बघूया किती लागलेत त्याला खाली. लागलेत का खाली?
हम्म लागले.
अच्छा,
आल्याची शेती वगैरे आमच्या इकडे जास्त होत नाही, कारण आमच्या इकडची माती आहे ना, ही ब्लॅक असते ना, हा, आणि कडक माती असते, त्याच्यामुळे हे होत नाही जास्त शक्यतो.
हम्म कडक असते.
पण आम्ही थोडेसं लावलेलं.
एक थोडासा ट्रायल होता यावर्षी, नेमकं काय होतं, कारण इकडे आपल्याकडे शक्यतो हे करायला कोण बघत नाही आलं वगैरे. तर आहे बऱ्यापैकी काय जे काय मिळेल ते मिळेल. हा अजून पूर्ण तो पूर्ण राऊंड आहे. हे बघा, ह्याला बोलतात आलं.
यावर्षी आम्ही एक ट्राय मारलेला, कसं हल्दी बरोबर आलं पण होतं का?
आल्याच्या पानाचं काय करतात का नाही,
नाही नाही काय नाही करत.
चहामध्ये वगैरे नाही टाकू शकत काय?
नाही नाही,
हळद पण जानेवारीमध्ये वगैरे खणतात आमच्या गावी. ॲक्च्युली हिचा एक्झॅक्ट टायमिंग मला पण नाही माहिती, पण शक्यतो गावाकडे जानेवारीमध्ये खणतात. इकडे तुरी मस्त माजल्यात, हा बघा. हे जे आहेत ते आता ह्याला तुरी लागतील. तुरी आमच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे होतात, पण उत्पन्न तेवढं नाही आहे, म्हणजे पाहिजे तसं लागत नाहीत. पण हां, बऱ्यापैकी जे काय आहे ते आपलं, हो मेहनत नाही जास्त, बांधावरती ठोकलं की आपलं त्याचं उत्पन्न काय जे असतं ते मिळतं खाण्यासाठी, घरगुती खाण्यासाठी म्हणून याचा जास्त वापर केला जातो.
भाकरी वगैरे खाण्यासाठी होतात.
आणि हे कलम पण आता मस्त झालं. हे कलम म्हणजे गॅरंटी नव्हती काय होईल काय नाही असं वाटत होतं, पण आता ते झालं आहे. कारण ह्याची आणतानाच आहे ना एक फान तुटली होती, त्याच्यानंतर असं वाटत होतं ते होईल की नाही, पण झालं आहे लकीली. आता ह्याला मध्येच टाईम काढून पुरण भरायला पण यावं लागेल. टायमिंग माहिती नाही ना ह्याचं एक्झॅक्ट. नाही तसं चुकलंही नाही. अजून अशी भुसभुशीत करायला लागेल माती ना, भरपूर राहील.
हम्म हम्म. थोडी भुसभुशीत माती पाहिजे म्हणजे चांगलं येईल असं.
हम्म.
ते आई वंडा वगैरे करते ना, त्या वंडा टाईपमध्ये ते चांगलं येईल.
हम्म. वाहवली माती ना, काय झालं हे केल्यानंतर पाऊस आला तेव्हा बाजूने जे केलेलं होतं ना ते सगळं गेलं, उंच उंच होतं.
हम्म हम्म हम्म. हा, त्यांनी भुरी वगैरे व्यवस्थित राप व्यवस्थित टाकलाय, पण ते थोडं गेलं ना उंच केलेलं.
हम्म. हम्म. साधारण एक पाव किलो वगैरे आहे, त्याच्याहून थोडं जास्त होईल असं हे ट्रायल बेसिसवरती केलेलं आलं.
म्हणजे जसं आपण काय केलं आणि असं थोडंसं आपण उगवलेलं काढलं की त्याचा आनंद काय वेगळाच असतो असा.
हो भारी. कारण हे काय असं ट्रायलवरती होतं, किती मिळेल काय मिळेल माहिती नव्हतं, पण चांगलं होतं.
हम्म. एक थोडंसं आपलं असंच आणलेलं आलं तर टेकून ठेवलं होतं असं.
हम्म. पुढच्या वर्षी करूया जरा जास्त.
हो.
हळद पण यावर्षी आम्ही अशी डेमोसाठी केलेली, पुढच्या वर्षी जरा विचार आहे जरा अजून मोठ्या प्रमाणात करायची. हा पट्टा तर करू शकतो एवढा पूर्ण. चला मंडळी, मगाशी आहे ना आलं खणलेलं, जे घरी येऊन नाश्ता वगैरे झाला आहे, तर आता सगळेजण निघतायत परत मुंबईच्या दिशेने. येऊन इकडे नाही. <laughs> तर आता एक दोन चार दिवस राहिलेले सर्वजण आणि मग आता जातात, कारण आता घर तोडल्यानंतर परत इकडे राहायचं आपण केलेलं आहे, तर मामीच्या घरी आहे, तर तिकडे जास्त धावपळ नको कोणाला, मग सगळेजण चाललेत. मी फक्त थांबणार आहे थोडे दिवस, म्हणजे काम चालू केलं की मग मी पण जाईन, मग काय शनिवार रविवार वगैरे बघू येऊन जाऊन. बाय कर, बाय.
बाय.
चला मंडळी, आता अवनी मिस करेल भरपूर, कारण अवनीचं पान हलत नाही पप्पाशिवाय. तर आता इकडे कंटाळा होईल मयुरीला. पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत? नाव नाही
तुझी फुल पेला फोन.
कोण फोन माझा नाही तो, माझं दीदीच आहे.
हा दीदी
हां बोल, कसे आहात?
क्लास कसे आठ तुम्ही सेवा म्हणजे आठ ना
कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहायला पाहिजे.
म्हणजे या राधे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
माया माया
मंदिर मामा की,
जय
साई बाबा की जय श्रीराम,
जय जय श्याम जय श्याम.
जय श्रीराम. ओम
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः मोया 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 मोया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला बाय बाय. याल तेव्हा नवीन घर असेल यामध्येच जरा हो का, पाणी भरायला, हां मदत करायला या.
पाणी भरायला मदत करायला या मध्ये. हो हो चला, राहून बरं वाटलं.
चला होय ना,
आई आई
जुन्या घरात राहायचं होतं म्हणून आम्ही आलो मधल्या टायमाला.
हां हां
आई
आता घर तोडणार आहेत तर मग बघूया कधी यायला भेटतंय. आता मध्येच येऊन जाऊ आम्ही, कसं बनवतोय काय करतोय ते बघायला.
चालेल, राऊंड मारायला या मध्ये मध्ये.
हो हो हो.
चला मंडळी, बस आहे आपली अकराची, त्याने चाललेत संगमेश्वरला. आणि संगमेश्वरवरून मग रत्नागिरी दिवा पॅसेंजर ती पकडून पनवेल, पनवेलवरून मग बघतील गोरेगाव भेटते तर गोरेगाव, नाही तर मग वसई, असं काहीतरी प्लॅनिंग असेल, बघूया. जाऊ नाही सावकाश. हां हां सावकाश जा.
पप्पा येत नाही.
अवनी काय मला सोडत नाही, तिला कळालं आहे पप्पा काय येणार नाहीत ना. नाही
पप्पा नाही येता
नाही येतात मग
मग
तुम्ही घेतलं ती फुलं?
तू राहशील ना मम्मीसोबत?
हा
मम्मीसोबत
मम्मी शेना
हां राहा.
हा हा
हां बघ आई
आई हे काय करते?
काय करते?
काय खाते?
निघाली पण बाय पण निघाला.
हो हां,
होय,
बाय का बाय करायला
बाय. हा हा
पाद. हां
चला. चल काकी. जा.
गाडी माप टाकल्या गेल्या
हा बाय बाय बाय.
चला
ए रोहिणी, तू काय आलास? तर रोहिणी येत आलं होतं तटा.
बाय कर, बाय बाय करायला.
हा ना, मी नाही जात आहे.
अम्मा
अम्मा अम्मा
इथे अम्मा कशी करते अम्मा?
हां अम्मा असे करते ना अम्मा.
हो आवाज येतो.
बाय कर, बाय कर आम्हाला.
बाय.
बाय अम्मा. कशी करते, कशी करते अम्मा?
आ करते.
करते ना अम्मा.
तिला देई असतो देई.
हां
हा अजून येतो.
अजून येतोय आवाज ना?
नाही येतो अजून.
हा येतोय ना मग.
दे दिला देई.
हो हो घरी गेला
दिला अम्मा.
अम्मा, गेला. हाय हाय.
वो
हां
दिसला अम्मा.
दिसला तू, बघितला?
दिला अम्मा.
गेला. ते कुठे आले मावशी? कुठे आले? होय
तुमची बाजीवाली नाही स्वप्नात.
आमची नाही लगेच संपत.
नाही माझ्याकडे ते बघा.
बाय.
बाबूला नाही आणलाय?
नाही, बाबूला नाही आणलं.
चला ते वर कर, वर कर. अरे इकडे कर, इकडे.
हो, चल नाही भारी आहे ना.
अरे चाल उघडली बाकीची.
म्हणजे केला का चढवायला?
कुठे?
चला बाय बाय.
चला बाय.
बंद कर, बंद कर. चला. होय गेले. चला मंडळी, ताईला सोडून घरी आलेलो आहे. तर ताई आता इथून आमच्या गावच्या अकराच्या एस टीने गेले संगमेश्वरला. संगमेश्वरवरून मग रिक्षाने वगैरे परत रेल्वे स्टेशनला जातील आणि तिथून मग दुपारची दिवा आहे, रत्नागिरी दिवा पॅसेंजर, तर त्या गाडीने मुंबई गाठायचं. म्हणजे पनवेलला उतरून मग पुढचा प्रवास एकतर वसई गाडी पकडतील किंवा मग आपलं गोरेगाव सेवन थर्टी फायची शेवटची गोरेगाव आहे ती पकडून मग जातील. पुढचा प्रवास असेल तर. छान वाटलं. दोन तीन दिवसच होते पण मजा आली, मस्ती आली. व्हिडिओ जास्त करता आले नाही कारण आमच्या गप्पा गोष्टीच आणि जो काय आनंद होता त्यामुळे एवढ्या काय व्हिडिओ करता आले नाही सोबत. पण हां, सोबत राहायचा आमचा जो काय एन्जॉय होता तो सर्वांनी घेतला, मजा आली. कारण सर्वजण आम्ही इथेच मोठे झालो, लहानाचे मोठे. माझी दहावीपर्यंत मी पूर्ण इथेच होतो, गावालाच होतो. त्याच्यानंतर मोठी बहीण जी आहे तिचं सातवीपर्यंत शिक्षण इथंच झालं, त्याच्यानंतर ती मुंबईला गेली. जरी मुंबईला गेलो तरी काय आम्ही गावचं जे गावपण आहे ते काय सोडलं नाही. मोठी बहीण असो, छोटी बहीण असो किंवा मी मी असो, <laughs> सर्वजण गावाला येऊन जाऊन असतात. आणि जी माझी छोटी बहीण आहे तिचं पण दहावीपर्यंत शिक्षण, छोटी म्हणजे माझ्याहून मोठ्या, पण मोठी छोटी आणि त्याच्यानंतरचं मी, तर जी छोटी बहीण आहे ज्योती, तर तिचं पण दहावीचं शिक्षण इथपर्यंत झालं, म्हणजे गावालाच झालं दहावीपर्यंत. त्यामुळं मग जी काही गावची नाळ असते ती सर्व भावंडांमध्ये आहे. त्यामुळं मग बहिणीच म्हणाल्या की सर्वजण जरा एकत्र राहू दोन तीन दिवस, तर त्यासाठी गावी आलेल्या. गावचे जे काय आनंदाचे क्षण असतात मंडळी ते सर्वांनी एन्जॉय घेतले. कसं आहे मंडळी माहिती आहे का, जे काय आनंदाचे क्षण असतात ते सर्वांसोबत जगायला शिकलं पाहिजे. हे ह्या मी भावंडांकडून शिकलो, माझ्या बहिणींकडूनच शिकलो. जे काही मंडळी आनंदाचे क्षण असतात ते सर्वांनी एकत्र आहे ना जगून घ्यायचे. आयुष्य माहिती नाही आपल्याला किती आहे. आत्ता तर असं जग झालेलं आहे, म्हणजे असं आयुष्य झालं आहे की आपल्याला उद्याची पण काही गॅरंटी नाही. मग अशा वेळेला जे काही आनंदाचे क्षण असतात आपल्यासोबतचे, आपल्या घरच्यांसोबतचे, ते सगळे एन्जॉय करायचे. बघा भांडणं रुसवा हे सगळं आलं, पण हे तात्पुरतं ठेवावं. आयुष्यात भांडणं नसतील ना तर ते त्याला पण काही मजा नाही. ती असायला हवीत, थोडीफार असायला हवी, त्याच्यामध्ये रुसवे असायला हवेत. पण रुसून फुगून आयुष्यामध्ये जर तुम्ही राहत असाल पूर्णच, तर त्या आयुष्याची मजाच निघून जाते. त्यामुळं मग कसं आहे, भाऊ असो, बहीण असो, आई असो, वडील असो, मित्र असो किंवा अजून कोणी असो, ज्यांच्यासोबत जी भांडणं करताना ती तात्पुरत्या क्षणात निपटवायला शिका. बघा भांडणं ही होत राहतात, पण जर भांडणं करून जर थोडंसं कमीपणा घेऊन जो माणूस टिकत असेल आपला, तर कमीपणा घ्या ना, काय फरक पडतो आहे. <laughs> आयुष्यात कमीपणा घेतल्याने तुमचं काय नाक वाकडं होणार नाही किंवा काय होणार नाही आहे. जे आयुष्य चाललेलं आहे उलटा आपण कमीपणा घेतल्यामुळे चार माणसं आहेत ते आपल्याशी जुळून राहतात. त्यामुळं आयुष्यात कमीपणा घ्यायला शिका, नेहमी शिका मंडळी. तर असो, <laughs> चला जातो जरा ऑफिसची कामं करतो आणि नंतर मग दुपारीच भेटू. आज पावसाचं वातावरण आहे, हे बघा एकदम ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो. दोन तीन दिवस झाले असंच वातावरण आहे, काय माहिती पाऊस मनावर काय घेतच नाही आहे. संध्याकाळचे मंडळी लगभग सहा वाजायला आलेत. सकाळी सर्वजण मुंबईला गेले, दोन तीन दिवसच गावाला होते सर्वजण, बहिणी होत्या, भाचा, मयुरी, अवनी, सगळेजण मजा करत होतो. धमाल आली, मजा आली आणि आता सर्वजण गेले. तर आज दिवसभर मग थोडी ऑफिसची कामं होती, तर काय व्हिडिओ मग कंटिन्यू करता आला नाही. तर संध्याकाळ झाले, म्हटलं जरा बोलावं. सनसेट झालेला आहे, सनसेटची वेळ आहे मस्त. ही बघा सनसेट ॲक्च्युली आपल्या घरापासून एकदम जबरदस्त पाहायला मिळतो, एकदम रंगांची उधळण झाली आहे. आता एक साधारण पाच ते दहा मिनटामध्ये सनसेट एकदम पूर्ण होऊन जाईल आणि मग दुसऱ्या दिवशी परत सूर्यदेव पूर्वेकडून येतील. तर आपल्या घराच्या पाठची जी जागा आहे तिथून एकदम सनसेट जबरदस्त दिसतो, एक नंबर व्ह्यू असतो, छान वाटतं बघायला. गावाकडचा बराचसा वेळ आहे ना माझा, तर इकडे घराच्या पाठीच असतो. काजूचं झाड किंवा मग घराच्या पाठीमागे संध्याकाळी मस्त चहा वगैरे पीत सनसेटची मजा घ्यायची. आता दोन चार दिवस असं वाटत होतं घर एकदम गजबजलेलं आहे, सर्वजण होतो, जे काय आवडीचं कोणाला काय करायचं होतं, जे काय खायचं होतं ती सगळी मजा घेतलेली आहे. आता थोड्या दिवसात आपलं हे घर तोडलं जाईल आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी नवीन घर केलं जाईल. तर सर्वजण गेले तर आज थोडंसं खाली खाली वाटते. अवनीची बडबड सुरू असते, त्यामुळं घरात लहान बाळ असलं की कसं घर एकदम खेळतं राहतं. तर आता पोचतील ते, मगाशीच फोन झालेला, तर मला वाटतं आठ साडेआठपर्यंत पोचतील. आमच्या इथून सकाळी अकराची गाडी पकडून हे लोकं संगमेश्वरला गेले आणि त्याच्यानंतर पकडायची होती दिवा गाडी आपल्याला दुपारी एक वाजताची गाडी आहे. पण झालं असं, नेत्रावती गाडी आहे ती उशीर झाला, त्यामुळं मग नेत्रावती गाडीमध्ये बसायला भेटलं आणि मग त्या गाडीतून ते लोकं आता पोचलेत. तर आता मला वाटतं मगाशी फोन केला तो चेंबूर क्रॉस केलेला, म्हणजे पनवेलला उतरले आणि त्याच्यानंतर गोरेगाव गाडी पकडून ते लोकं आता सर्वजणं पुढे गेलेत. तर आठपर्यंत आरामात साडेसात आठपर्यंत घरात पोचतील, मग लवकर जातील. दिवा गाडीने गेलं असतं की असं सात पाचची एकतर वसई, नाही तर मग सात पस्तीसची गोरेगाव, हे दोन ऑप्शन असतात. आणि ते जर ऑप्शन गणले तर मग काय वाया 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 जायला लागतं दोन चार ट्रेन पकडून. त्यापेक्षा नेत्रावती मिळाली ते त्यांना बरंच झालं एका अर्थाने. तर आता सर्वजण घरी गेलेले आहेत. बाकी आता गावाकडे असं आहे मंडळी की मी पण आहे, एक दोन दिवस अजून आपलं घर राहील, त्याच्यानंतर मग नवीन घराचं जे काय काम असेल, म्हणजे पहिलं तर हे घर तोडलं जाईल, त्याच्यानंतर नवीन घराची जी काय असेल ती कामं जशी होतील तसं मग कसं आहे, आपण कॅल्क्युलेशन्स बरीच करतो आयुष्यामध्ये, त्याप्रमाणे सगळ्याच गोष्टी होतील अशा नाहीत, त्यासाठी पण तयारी करायची. आता तर भरपूर काही तयारी झालेली आहे, असं असं आहे, असं करायचं, असं करायचं आणि असं करायचं. पण जेव्हा कामं करायला ॲक्च्युअलमध्ये जातो ना तेव्हा त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस असतात, बऱ्याचशा गोष्टी मग नवीन नवीन येतात, मध्ये अडथळे येतात, त्या गोष्टी आपल्याला मॅनेज करून मग पुढे जायचं आहे. त्या कारणाने घर वगैरे बांधताना आहे ना मंडळी तयारी ठेवावी लागते. तर कॅल्क्युलेशन वाईज ऑब्वियसली आहे, पैसे घराला तुम्ही कॅल्क्युलेट कितीही करा एक्स्ट्राच जातात, त्यामुळं मग गणितं सगळ्यांची गणतात, तशी माझी पण बहुतेक थोडीफार गणणार आहेतच, पण बघूया शेवटी मग काहीतरी जुगाड करून पुढे आयुष्यात जायचंच आहे. तर आता दोन चार दिवसात जाम भारी वाटायचं, सर्वजणच होतो. आता आई आणि मी दोघंच आहे. आता एक दोन दिवस तरी आपण काय करणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग घराचे जी घर पूर्ण जुनं तोडायचं आहे त्याची पहिली सुरुवात होईल. त्याला माहिती नाही दोन दिवस लागते की तीन दिवस लागतात, कारण घर तोडायच्या वेळेला आहे ना तेव्हा समजतं की यार किती आहे काय आहे. असं वाटतं की काय नाही घरात, काय नाही घरात. आणि मग नंतर साफसफाई करता अजून पण आमचं साफसफाई बाकी आहे. साफसफाई म्हणजे जे काय सामान आहे ते आपण वनगेवाडीमध्ये मामीच्या घरी शिफ्टिंग करतो आहे. राहायची सोय आपली तिकडेच असणार आहे, जेवण खाणं वगैरे तिकडेच असणार आहे. तर त्याच्यामध्ये आपला बराचसा वेळ जाणार आहे उद्या परवाचा. आणि बोलता बोलता सनसेट झाला बघा, सूर्यदेव गायब पण झालेत. लगेच पाच मिनटामध्ये सूर्यदेव गायब झालेत बघा. आणि वातावरण एक नंबर असं सगळं मंडळी आहे. बघूया आता काम हातात घेतलं आहे तर प्रत्येक गोष्ट हळूहळू हळू होईलच. तर तुम्हा सर्वांचे आशीर्वाद नेहमी असेच राहू देत. घरचे सोबत आहेतच, बाकीचे तुमचा पण आशीर्वाद असेल तर कसं आहे कामं जरा पटापट होतील, आरामात होतील. <laughs> असो चला मंडळी, आत्ता काय जरा फ्रेश वगैरे होणार आणि त्याच्यानंतर मग रामादाचं दुकान किंवा पायरीचं झाड असा एंड इव्हनिंगचा जो आमचा जो पॉईंट असतो. मुंबईला कसं आहे संध्याकाळी सहा साडेसहा झाले कामं आवरायची आणि मग ट्रेन पकडायची, काहीतरी पकडायचं आणि मग आपला माणूस घरी जातो. आमच्याकडे कसं आहे संध्याकाळी इकडे जर असलो की संध्याकाळ झाली कामं आवरली फ्रेश झालो की मग रामाचं दुकान किंवा मग पायरीचं झाड शक्यतो. मग तिकडे सगळे मित्रमंडळी मिळतात आणि मग गप्पा गोष्टी असतात तिकडच्या तिकडच्या. हे गावचं जीवन आहे. बऱ्याच वेळा मी गावच्या जीवनाबद्दल बोलत असतो. गावी आमचं जर नेटवर्क आलं ना चांगलं तर खरंच मी वाटतं दहा पंधरा दिवस इथेच राहीन. <laughs> असो, म्हणजे कामाची आपण अरेंजमेंट करतो आहे सध्या मुंबईला, तरीसुद्धा इथून काम मॅनेज होत असेल ना, जर नेटवर्क चांगलं असेल तर माझं काम मॅनेजेबल होऊ शकतं. पण नेटवर्कमुळं सगळं गणितं गणतात. आशा करूयात लवकरात लवकर नेटवर्क होईल काहीतरी आणि मग गावाला अजून राहून तुमच्यापर्यंत अजून गावच्या व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न राहील. वरती आकाशात दिसतंय का रॉकेट, ते बघा तिकडे असं रॉकेटसारखं झालं आहे एकदम. आणि या बाजूला पण इकडे हा बघा पट्टा, ह्याला आम्ही बोलायचो पहिलं की रॉकेट गेलं म्हणून दूर झालं आहे, तर ते तिकडे झालं आहे. आणि बाकीचं वातावरण एक नंबर बघायला. असं मंडळी चला आतापुरतं तरी इथे थांबूया. आज सकाळपासून व्हिडिओ सुरुवात केलेली, दिवसभर मग कामं होती, मग व्हिडिओ काय म्हटलं पुढे कंटिन्यू केला नव्हता. तर आता संध्याकाळ झाली तर सनसेट दिसला तर म्हटलं चला व्हिडिओला परत सुरुवात करावी. तर चला मंडळी आजच्यापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.